म्हणजे सगळ्या देवाला सजवलं असेल ना व्हाईटवाले हे कपडे लावून.
आज व्हाईट व्हाईटच आहे ना, सगळे मंदिरात व्हाईट आहेत.
हा हा, अच्छा. म्हणून तू काय खाल्ली का, कुठे गेली का आता?
मंदिर.
मंदिर, मंदिरात का पाहिली तू?
असं मी पुस्तक
प्रसाद खाल्ला. हा,
अच्छा, असा प्रसाद खाल्ली ना, अशी हात जोडली, अशी अशी हात जोडली का? आणि प्रसाद कसा खाल्ली का?
प्रसाद कसा खाल्ला? चिरंजी कशी खाल्ली?
नाही.
कचरा खाली.
तर चला फ्रेंड्स, आता आपण आज दुसरा दिवस नाही, म्हणजे आम्ही त्याच दिवशी देव पाहिला, त्याच्यामुळे आता आमची आहे सेकंड देवी, तर आता मी तुम्हाला देत आहे तर दुसऱ्या देवीचे दर्शन. तर आता आपण कोणत्या मंदिरात जाणार ते आम्हालासुद्धा म्हणजे मला तर माहिती नाही. तर आता आपण जे जे जाऊ, तर आता थोडंसं मुलांना काहीतरी खायचं होतं आणि सोबत आता चाय वगैरे प्यायचं होतं ऑटोवाला काकांना, त्याच्यामुळे थोडा वेळ गाडी थांबवली आणि आम्ही सगळ्यांनीच जवळपास चाय वगैरे पिऊन घेतलेला. कारण चाय अशी वस्तू आहे की जेव्हा प्यायची नसेल तरी माणूस पिऊन घेतं. आणि त्यानंतर आपण आता आलो आहोत सेकंड मंदिरात. तर सेकंड मंदिर हे हे जे मंदिर आहे हे मंदिरसुद्धा म्हणजे माझं झालेले आहे. आणि इथे आधी हे मंदिर खूप पावन आहे, कारण ज्या हे पावलेलंच मंदिर आहे, ज्यांना पावलं आधी हे मंदिर बसवायचे. तर हे मंदिर माता मंदिरच आहे आणि अगदी सिटीतच आहे. तर या मंदिरात मी खूपदा आली, कारण माझी मोठ्या जिथे राहते त्याच्या घराजवळच हे मंदिर आहे, त्याच्यामुळे इथे लहानपणापासून या मंदिरात येणं जाणं होतं. आधी हे मंदिर नसायचे, इथे जेव्हाही नऊ म्हणजे देव्या बसायचे तेव्हा इथे देव देवी म्हणजे इथे देवी बसायची, दुर्गा देवी. पण ज्यांना ही देवी पावन आहे त्यांना खूप पावली, तर त्याच्यामुळे त्यांनी मग आधी छोट्यापासून मूर्तीची सुरुवात केली, पण त्यांनी दरवर्षी थो थोडी थोडी काही काही इंचानी मूर्ती वाढत गेली. पण आता एक अशी वेळ आली की त्यांना त्याच्यापेक्षा मोठी मूर्ती नाही हे करायची, त्याच्यामुळे त्यांनी तिथे ती स्थापन केली आणि आता ही परमनंट एक मंदिर बांधलेलं आहे म्हणजे त्यांनी, आणि परमनंट मंदिरामध्ये परमनंट देवी केलेली आहे. ही जेव्हा देवी बसवलेली तेव्हा त्याचं म्हणजे खूप सुंदर प्रकारे ती देवी बसवण्यात आलेली आहे. वरतून तिच्या स्वागतासाठी हेलिकॉप्टरनी फुलं वगैरे टाकण्यात आलेले होते. तर अशा प्रकारे हे देवीचं दर्शन आहे आणि खूप सुंदर आहे ही देवीसुद्धा. आज हिरवी साडी घालून आहे आणि खूप सुंदर वाटत होती देवी. त्याचबरोबर म्हणजे आम्ही दर्शन वगैरे घेतलं देवीचं. आणि ही देवी बघा, देवीचे प्रत्येक रूप खूप सुंदर आणि ही देवी परमनंट देवी परमनंटच आहे, म्हणजे पर म्हणजे मंदिर आहे, जागेवरचंच मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे, थोडं नवीन लुक आहे. आणि त्याचबरोबर बघा, आणि हे जे आहे हे खूप जुनं आहे इथे. तर देवीचे जे पावलं म्हणतो आपण, देवीचे जे पावलं आहे ते अगदी समोरच आहे. आणि हे जे संगमरवरी दगडाचं जे बनवलेलं आहे, तिच्या पावलांचं जे आकार दिलेला आहे तो खूप सुंदर आहे. त्याचबरोबर इथे शुभांगीने इथे सुद्धा ओटी वगैरे भरून घेतलेली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे घरूनच ओट्या वगैरे आणलेल्या होत्या आणि ओटी ती भरून घेत आहे, कुठे गव्हाची कुठे तांदळाची. त्याचप्रमाणे इथे आणखी जे भक्त होते जे येत होते त्यासुद्धा प्रत्येक म्हणजे ज्या येणाऱ्या व्यक्ती बाया होत्या तर त्या त्यासुद्धा आपली आपली ओटी घेऊन येत होत्या. आणि इथे ओटी भरत होत्या आणि सोबत पंडितकडे शायद पंडितजीकडे वगैरे देत वगैरे होत्या. तर असं त्यांचं सुरू होतं. त्याच्यानंतर काही लोकं बसलेली बसून दर्शन घेत होती, म्हणजे ज्यांचं देवीचं दर्श देवीचं रूप पूर्ण आणि जो परिसर असतो तो पूर्ण म्हणजे मनात घेऊन घेत होत्या त्या पूर्ण. अशा प्रकारे इथे सुद्धा खूप मस्त आणि ही देवीसुद्धा उंचावर आहे, म्हणजे पायऱ्या चालत यावं लागतं. तर आता थोडीशी ऊन निघालेली होती, त्याच्यामुळे आज पाणी तर नव्हतं, पण आता इथे थोडंसं आजूबाजूनी जे वातावरण थोडं गरम होतं, पण हे मंदिरसुद्धा खूप सुंदर आणि खूप शांत. मंदिरात गेले की तसंही शांतच वाटतं. तर इथे फॅन वगैरे सगळंच आहे, म्हणजे तुम्हाला कुठूनही आणि खूप अस्तव्यस्त हे म्हणजे असं खूप असं परिसर खूप मोठा आहे, असं पसरलेला परिसर आहे, त्याच्यामुळे इथे आणि आजूबाजूनी झाडंसुद्धा आहेत, त्याच्यामुळे इथे थंडावा खूप राहतो आणि खूप सुंदर म्हणजे हे मंदिर आतमध्ये आहे, त्याच्या भरपूरशा बाहेर दुरून आम्ही हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर इथे परमिशन होती, पण कुठे कुठे तर परमिशन नव्हती, त्याच्यामुळे मला एक दो एक मंदिरात मला अशी म्हणजे बरोबर काही घेताही आलेलं नाही देवीचं दर्शन. तर अशा प्रकारे आहे. तर इथे आपण हे बघा, आज मी तुम्हाला सेकंड देवीचं सेकंड देवीचं दर्शन देत आहे असं समजू, आणि तुम्हाला दुसऱ्या देवीचं म्हणजे आज आहे दोन नंबर, तर दुसरा दिवस, तर तुम्हाला सेकंड देवीचं दर्शन देत आहे. इथे काकू, मन्नू आणि मी आम्ही तिघंही देवीच्या मंदिराच्या भोवताली घुमून घेत आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला मी आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवत आहे. बघा मंदिरात जे वरती आहे ते पी ओ पी वगैरे केलेली आहे, त्याच्यामुळे शांतता तशीच आहे आणि थंड वातावरण तसंच आहे. आणि याच्या खाली अगदी नवरात्रीचे डान्स, गरबा वगैरे सगळे चालतात. दुरून दुरून खूप दुरून लोकं येतात आणि त्याचबरोबर तिथे खालती गरबा असतो, वरती मंदिर आहे, आजूबाजूचा परिसर खूप शांत आहे. तर अशा प्रकारे इथे आहे. त्याचबरोबर हे अगदी बिलकुल जटपुरा गेटला लागून असलेलं मंदिर आहे, त्याच्यामुळे सहज म्हणजे येण्या जाणाऱ्यांची गर्दी असतेच, पण म्हणजे कधीही तिथे आपण येता जाताना दर्शन होतेच आहे. कोणी मुखदर्शन घेतात, कोणी कसं दर्शन घेतात. त्यातल्या त्यात मला ही पेंटिंग इथे ठेवलेली अतिशय सुंदर वाटली, ती खूप सुंदर होती आणि सोबत तिथे नागाची पिंड वगैरे होती. तर म्हणजे देव अगदी देवीच्या समोरच आणि त्या तिथे एक सुंदरशी मूर्ती होती, ती अतिशय म्हणजे पेंटिंग बनवलेली ती खूप सुंदर वाटली, त्याच्यामुळे त्याचे स्पेशल मी घेतलं. आणि त्यानंतर आता आमचं वगैरे झालेलं आहे आता मंदिरात, आता आम्ही बाहेर निघतो आहे. आणि बाहेर निघता निघता सुद्धा म्हणजे दोन्हीकडेनी आता आम्हाला खालती जायचं आहे, पण जे दोन्ही साईडनी सुद्धा आणखी मंदिरं आहेत. एकीकडे असे चार चार मंदिरं आहेत तिथे सुद्धा छोटे छोटे. तर एकीकडे आहे हनुमानजीचं मंदिर आहे, एकीकडे राधाकृष्ण आहे, एकीकडे सरस्वती असं हे बघा हे हनुमानजीचं मंदिर आहे. त्याचबरोबर इथे राधाकृष्ण आहेत, राधाकृष्ण आहेत, एकीकडे सीताराम वगैरे आहेत, राम सीता, आणि एकीकडे गणपतीचे, असे चार मंदिरं त्यांनी अगदी जवळजवळच आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आणखी चार पायऱ्या खाली उतरली की खाली झालं. तर आता इथे सुद्धा आम्ही दर्शन घेऊन घेतो या मंदिरामध्ये. हे बघा इथे आहे रामकृष्ण, शायद सीताराम त्यांची जोडी आहे आणि त्याचबरोबर इथे गणपतीची दर्शन तुम्हाला होऊन जाईल.
तर अशा प्रकारे आता सगळे म्हणजे इथे असे चार पाच असे छान ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे पाण्याची सुद्धा सुविधा आहे. एखादी कोणा भक्तजनांना जर तहान वगैरे लागली त्यासाठी पण पाणी. आणि त्याचबरोबर इथे प्रसादी म्हणून लाडू मिळतं. लाडू तर तो लाडू राजगिऱ्याचा लाडू मिळतं इथे प्रसादी म्हणून. देवीची एक खासियत आहे इथे. आणि त्याचबरोबर मग आता दहाव्या दिवशी इथे जेवण कालासुद्धा महाप्रसाद म्हणतात ते वगैरे होतं. तर अशा प्रकारे आता आमचं झालं आहे इथलं देवीचं दर्शन. त्यानंतर आम्ही आता निघालो आहे समोरच्या दर्शनाला. हे बघा, त्याचं नावसुद्धा दाखवतं आहे, जय दुर्गा शक्ती विद्यापीठ. तर चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉग. तर चला फ्रेंड्स, याचबरोबर मी आता तुम्हाला आज आहे सेकंड डे आणि सेकंड डे बरोबर आज देवीचा कलर आहे तो म्हणजे लाल कत्था कलर आहे. आणि त्याचबरोबर मी चंद्रपूरचे पूर्ण म्हणजे प्राचीन देवी आणि खूप प्रसिद्ध प्रसिद्ध आणि त्याचबरोबर म्हणजे खूप पुरातन काळातील जुन्या जुन्या ज्या देवी आहेत त्यासुद्धा मी त्यांचेसुद्धा दर्शन तुम्हाला घडवत आहे. आता या नवरात्रीमध्ये प्रत्येक देवी म्हणजे देवींना खूप सुंदर असं सजवलं जातं. त्यांचा प्राचीन साज जो आहे तो त्यांना घातला जातो आणि त्यांचे ते वेशभूषा अतिशय सुंदर वाटतात आणि खूप सुंदर वाटतात म्हणजे. आणि त्यानंतर मग जेव्हा गण जेव्हा सॉरी देवी वगैरे जेव्हा उठतात म्हणजे विसर्जित वगैरे होतात तेव्हा त्यांचे जे कपडे वगैरे असतात म्हणजे साड्या वगैरे सुंदर सुंदर त्यासुद्धा भक्तजनांना दिल्या जातात. तर अशा प्रकारे आहे आणि खूप सुंदर सुंदर मंदिर आहेत. तर तुम्ही समोरची व्हिडिओ बघा, येणार आहे तुम्हाला आणखी समजेल. आणि चंद्रपूरच्या तुम्ही नवीन म्हणजे तुम्ही कधी न बघितलेल्या तुम्हाला मी देव्या दाखवेल. आणि त्याचबरोबर आणि त्याचबरोबर पावन असलेल्या म्हणजे मनातल्या इच्छा पूर्ण करणाऱ्या, साक्षात्कार करणाऱ्या देव्या मी तुम्हाला दाखवेल. तर तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका. बाय फ्रेंड्स, भेटू आपण छानशा ब्लॉगमध्ये. बाय.